Idea video अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या बैठकीत तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आशा आहे की तुम्हाला मागच्या आठवड्यातील आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाला सुरुवात करूया. मागील आठवड्यातील प्रश्नांची उत्तरे अंकामध्ये लिहिण्याची वर्कशीट आणि बांगड्यांची फोटो फ्रेम या व्हिडिओवर तुमचे अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू. फोटो प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू, तोपर्यंत व्हिडिओ थांबवून ठेवू. आपल्या या क्रियाकृतीचे नाव आहे करून पाहूया. जमिनीवर विषम संख्येमध्ये गोल काढा. प्रत्येक गोलात दोन ग्लास ठेवा. आता दोन मातांना मधल्या गोलात उभे करा. एक, दोन, तीन बोलल्यावर दोन्ही मातांना प्रत्येक गोलातून एक ग्लास उचलून मधल्या गोलात जमा करायचा आहे. जी माता सर्वात आधी तिचे कार्य पूर्ण करेल ती विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. आशा आहे ही क्रियाकृती सर्व मातांनी आनंदाने केली असेल. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. पेपर वॉल हँगिंग कोणत्याही साधारण भिंतीला नवीन लुक देऊ शकतो. अशी सोपी डिझाईन घरी सहज करता येते. चला तर मग जाणून घेऊया कागदी फुलपाखरांपासून हँगिंग कसे बनवायचे.
या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. घरातील उपलब्ध वस्तूंच्या मदतीने मुलांना मोठ्याकडून लहानाकडे संकल्पना शिकवा. दिलेल्या शब्दांमधील क च्या बाराखडीत आलेली अक्षरे शोधा आणि त्या शब्दांवर गोल करा. मुलांना सांगितलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या या क्रियाकृती इथेच संपत आहेत. पुढील आठवड्यात नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.